मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त आपली जिल्हा परिषदेची मराठी शाळा असेल किंवा आपल्या गावाची माध्यमिक शाळा असेल, या कार्यक्रमासाठी उपस्थित दोघं शाळेचे माननीय मुख्याध्यापक तसेच सरपंच, उपसरपंच, सर्व माझे सहकारी सदस्य, तसेच यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे हे सर्व जिल्हा परिषद शाळेचे आपले शिक्षक व शिक्षिका व ग्रामस्थ बंधूंनो, आज आपण जो दिवस साजरा करतोय सत्काराचा, तर यामध्ये सर्वात जास्त जे काही योगदान असेल तर हे माझ्या सर्व शिक्षक बांधवांचं आहे आणि माझ्या ग्रामस्थांचं आहे. या मुख्यमंत्री माझी शाळा बच्चा माध्यमातून त्यांना जे काही बक्षीस मिळालं त्या बक्षिसाचा विनियोग त्यांनी अतिशय चांगल्या कामासाठी करावा अशी मी त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने सूचना करेल. या अगोदर देखील आपण मराठी शाळा असेल, हायस्कूल असेल, यांना सर्व प्रकारची मदत ग्रामपंचायत असेल किंवा व्यक्तिगत माध्यमातून आपण करत असतो. यापुढे देखील आपलं सर्व प्रकारचं सहकार्य भविष्यात देखील त्यांना आपल्याकडनं राहील अशी मी या कार्यक्रमाच्या वतीने त्यांना ग्वाही देतो व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. तसेच पुन्हा एकदा दोघं मुख्याध्यापक आणि गुरूंचे मनापासून आभार मानून सत्कारासाठी ते आले याबद्दल मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आमचे श्रद्धास्थान आदरणीय ललित भाऊ, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय रामकृष्ण पाटील, तज्ञ मार्गदर्शक शशिकांत वाघ, आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच वरणभाऊ पाटील, त्यांचा ऑपरेशन झालं, उपसरपंच प्रदीप भाऊ वाघ, तसेच माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचा पूर्ण शिक्षक स्टाफ, आपल्या ग्रामपंचायतीचे सन्मान्य सर्व सदस्य, ग्रामसेवक भाऊसाहेब, पत्रकार बंधू, शिक्षक बंधू आणि भगिनी, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शासनाच्या योजनामध्ये आपल्या शाळेला तृतीय क्रमांक मिळाला आणि आपण ग्रामपंचायतीच्या वतीने आमचा जो सत्कार केला, सर्वप्रथम मी संपूर्ण ग्रामपंचायत टीमचे आभार व्यक्त करतो. सुंदर शाळा माझी शाळा हा शासनाचा जो उपक्रम होता, तर या उपक्रमामध्ये असं काही निकष होते, एकूण 150 गुणांचे मार्कांचे निकष होते, आता सरांनी सांगितलंय, आणि ते निकष माहिती भरून द्यायचे होते. तर आम्ही सुरुवातीला आपल्याकडे जी माहिती उपलब्ध आहे त्याप्रमाणे भाऊ आम्ही माहिती भरून दिली. एकूण 150 गुणांची माहिती होती. आम्ही कुठल्याही बक्षिसाच्या लोभाने माहिती भरलेली नाही. आपल्याकडे जी सत्य परिस्थिती आहे त्या हेतूने आम्ही ती माहिती भरली आणि आम्हाला जवळजवळ 112-15 पर्यंत गुण आम्हाला प्राप्त झाले. आणि नंतर आम्ही ती माहिती ऑनलाईन भरल्यानंतर वरिष्ठ कार्यालयाकडून त्याची दखल घेतली गेली आणि प्रत्येक शाळेला तपासण्यासाठी त्यांनी भरारी पथकं नेमले. आणि ज्यावेळी शाळेमध्ये आमच्याकडे पथक आले, त्यांनी जेव्हा आम्ही भरलेली माहिती चेक केली तर त्यांनी उलट आम्हाला सांगितलं, म्हणे सर तुमच्या शाळेमध्ये तर 112 गुण तुम्हाला आज प्राप्त झाले आहेत, पण तुमचे गुण वाढतील. म्हटलं आम्हाला वाटलं उलट आमचे गुण कमी होतील. म्हणे कसं काय वाढतील? म्हणे तुमच्या शाळेला तुम्ही ते राऊंड मारलेला आहे, त्यावेळेला काय झालं होतं भाऊ, ज्यावेळी पावसाळ्याचे दिवस होते, बगीचा होता, आमची शाळेमध्ये बाग तयार केली होती, त्यावेळी आम्ही कोथिंबीर मुळा वगैरे त्यावेळी लावलेलं होते, त्याचे फोटो टाकलेले होते. आणि ज्यावेळी कमिटी आमच्याकडे पाहायला आली तेव्हा ते आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जीर्ण झाले, म्हणून आम्ही राऊंड मारून दिले. परंतु आम्हाला कमिटीने सांगितलं की सर त्यावेळेला होते तुमच्याकडे फोटो आहे ना, आता पावसामुळे ते संपले, आता तुम्ही दुसरे लावणारच ना. त्यावेळी त्यांनी आम्हाला अजून 8 गुण दिलेले आहे, म्हणजे आमच्याकडे 112 गुण झालेले आहेत. आणि आम्ही त्यांना काही विचारलं नाही की आम्हाला बक्षीस मिळेल का काही नाही. सर म्हणे तुमचे गुणदान दिलेले, वरती माहिती पाठवली. आणि नंतर एक महिन्यानंतर असं समजलं की बा आपल्याला आता तालुक्यावरती बक्षीस वितरण समारंभासाठी कोणकोणत्या शाळा निवडतात त्यांची आपल्याला आता यादी केली जाईल. मग नंतर आम्ही ललित भाऊची संपर्क केला, म्हटलं भाऊ अशी अशी टीम आपल्याकडे आली होती, आपल्या शाळेला अशी अशी माहिती भरली होती. भाऊनी सांगितलं की बा तुमच्याकडे जी माहिती ॲक्च्युअली ती तुम्ही सर्व पाठवून दिली ना. हा म्हटलं भाऊंना, म्हटलं मग आपण काही पाठपुरावा केला तर फार बरं. भाऊ म्हणे तुम्ही माहिती पाठवून दिली, वरती करून दिले ना, ते आता जे होईल ते आपण पाहू म्हणे असं. मग नंतर आम्हाला 1.5 महिन्यानंतर असं समजण्यात आलं की तुमची शाळा तिसऱ्या क्रमांकाला कुठेतरी प्राप्त झालेली आहे. मग तरी आम्हाला खूप आनंद झाला. का? कारण आपण कुठल्याही बक्षिसाचा हेतू मनात ठेवलेलं नव्हतं आणि आपल्याला तिसऱ्या क्रमांक प्राप्त झाला ना, खूप अभिमान वाटला. मग आम्हाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. त्यावेळी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित आमचे शशिकांत भाऊ, आमचे शाळा अध्यक्ष वगैरे आम्ही कार्यक्रमात गेलो. त्या ठिकाणी आम्हाला 1 लाखाचं रोख बक्षीस दिलं, प्रमाणपत्र दिलं. आम्हाला त्याच्यावरती असा विश्वास वाटायला लागला की बा हा बक्षीस आपल्याला आपल्या केंद्रातून नव्हे, तालुक्यातून तिसरा क्रमांक आला. परंतु ज्यावेळी आम्ही कार्यक्रम पाहिला त्यावेळी दुग्ध शर्करा योग म्हणजे असा, गोसाई हायस्कूलसुद्धा भाऊ आपली शाळा आहे, माध्यमिक विद्यालयसुद्धा आपली शाळा आहे आणि जिल्हा परिषद शाळासुद्धा आपली शाळा आहे. म्हणजे आपल्या तिघं शाळांना बक्षीस मिळालं याचा जास्त आम्हाला अभिमान वाटला. आणि ही जिल्हा परिषदची शाळा जी शाळा आहे ही आपली शाळा नसून हा एक माझ्या बामरुड गावाचा एक अभिमान आहे असं मला जास्त अभिमानाने सांगावंसं वाटतं. आणि पुढच्या टप्प्यामध्ये आता आम्हाला हे शिक्षकांना कार्य करण्याची जणू एक ऊर्जा मिळालेली आहे. पुढच्या टप्प्यामध्ये आम्हाला असा प्रयत्न करायचा आहे की आम्ही कोणत्या टप्प्यामध्ये कमी पडलो, आपल्याला 150 पैकी गुण पाहिजे तर 112च का पडले, कोणत्या टप्प्यामध्ये आम्ही मागे राहिलो, त्याच्यासाठी आम्ही शहानिशा करणार आहोत. आणि पहिला तर जाऊ द्या, परंतु यदा कदाचित दुसरा क्रमांक आम्ही पुढच्या वर्षी पटकावल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी असं आश्वासन देतो. आणि आयोजकांनी मला बोलण्याची जी संधी दिली मी त्यांचे आभार मानतो. आणि आमचा सर्व शिक्षकांचा यथोचित सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल मी पूर्ण सर्वस्व मुख्याध्यापनात त्यांनी सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, धन्यवाद.